आयुष्याच्या वळणावर तुम्हाला अनेक लोक भेटतील. काही क्षणात विसरतील तर काही आयुष्यभर आठवणीत राहतील. तसेच आयुष्यभर आठवणीत राहणाऱ्यापैकी तुम्ही एक आहात. आपल्याला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. चांदूर रेल्वे शहरातील सर्व धार्मिक व सामाजिक कार्यात मदत करणारे, एका हाकेवर मित्राच्या मदतीला धावून येणारे भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष श्री नंदा उर्फ नवीन वाधवानी यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच कावड यात्रेनिमित्त सर्व शिवभक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक बच्चू उर्फ प्रमोद हरगोविंद वानरे, जनतेचा जनसेवक, माजी नगरसेवक, चांदूर रेल्वे. अर्जुन ठाकूर, समाजसेवक. पुनश्च आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. सौजन्य साई स्टील अँड ट्रेडर्स, Naveen bypass road, Chandur railway, जिल्हा अमरावती.